दादा, आता मगाशी टीकेचा प्रश्न आला, मी थोडंसं लोकसभा निवडणुकांकडे मागे जातो की त्याच्यात पक्षाला खूप मोठा सेटबॅक बसला. आता आपण ज्या भागात आहोत या भागात तुमची 4 आमदार असताना सुद्धा तिथे फटका पडलेला आहे, 6 आमदार असताना तिथे तुम्हाला फटका पडलेला आहे मोठा इथे या भागामध्ये.
बसला ना 6 आमदार हो, तर कांद्यामुळे पडला. तुम्हाला माहिती आहे, तुम्ही या भागातले आहात.
हां, हो जी.
कांदा उत्पादक शेतकरी अतिशय नाराज राहिला, त्यांचं निर्यात बंदी केली, त्याच्यातनं दुखावला. हे पुणे जिल्ह्यात कांदा उत्पादक शेतकरी, नाशिक जिल्ह्यात आहे, नगर जिल्ह्यात आहे, सोलापूर जिल्ह्यात आहे, या सगळ्या बेल्टमध्ये आहे. त्यांचं म्हणणं की बाबा तुम्ही आम्हाला 2 पैसे मिळत असताना तुम्ही का निर्यात बंदी करता? तुम्ही मग ज्यावेळेस भाव पडतात त्यावेळेस मग तुम्ही आम्हाला कोण आधार द्यायला असतो? तर त्यांचं म्हणणं बरोबर आहे.
पण विरोधक टीका करतात की दादा दिल्लीसमोर बोलत नाहीत फारसे, दिल्लीशी बोलताना दादा थोडंसं जी दादांचा आक्रमक स्वभाव आहे तो तिथे कमी पडतो.
तुम्हाला काय माहिती मी दिल्लीत त्यांच्यासमोर बोलताना
विरोधकांची टीका तशी,
विरोध मी सांगितलं ना, त्या टीकेला मी उत्तर द्यायचं नाही ठरवलंय.
पण तुम्ही बोलतात त्यांच्यासमोर, हा मुद्दा तुम्ही तितका आक्रमक
हा ठाम माझा विश्वास, माझा निश्चय आहे.
तुमच्या स्टाईलने मांडतात दिल्लीत हे मुद्दे तुम्ही.
त्याच्यामध्ये आता काय पुढच्या वेळेस तुमचा कॅमेरावाल्याला घेऊन जातो मी, तिथं कॅमेरा लावतो, स्कोबिया कॅमेरा, आणि मी कसं बोलतो ते तुम्हाला मग ते कळेल.
<laughs> दादा, व्यक्तिगत टीकांचा बराच विषय त्या काळामध्ये झाला होता, व्यक्तिगत टीका, कौटुंबिक टीका झाल्या सगळ्या.
मला मागच्या काळातलं काही काढायचं नाही,
आगामी काय ना पुढच्या काळात असं म्हटलं जातं की आगामी निवडणुका जेव्हा आहेत विधानसभेच्या, पुन्हा Baramati मध्ये घरातलीच लढत बघायला मिळू शकते असं म्हटलं.
मी त्याच्यामध्ये बोलायचं नाहीच ठरवलं कमलेशजी. बाकीच्यांना काय बोलायचं ते मुभा आहे ना, काय लोकशाही आहे.
पण घरात तुम्हाला वाटतं की तुमच्यासमोर घरातलाच उमेदवार असेल परत?
हे का प्रत्येक मी त्याच्याबद्दल काय बोलू शकतो? काहीच बोलू शकत नाही,
कारण Baramati तनं कोण, तुम्हाला काय वाटतं की तुमची आता ही लढत तुमच्याकडनं तुम्ही स्वतः Baramati त लढणार आहात त्यावेळेस?
मला काही माहित नाही. माझा पक्ष ठरवेल काय करायचं ते, माझं पार्लमेंटरी बोर्ड ठरवेल.
आम्ही सभांमध्ये तुमच्या सोबत आहोत दादा. थोडा आम्हाला भाषणांमध्ये तुम्ही फार मोदींबद्दल किंवा याच्याबद्दल बोलताना, भाजपबद्दल बोलताना, मित्र पक्षाबद्दल बोलताना दिसला नाहीत. आता मग तुमच्या पक्षाची यात्रा मला मान्य आहे,
मला कमलेशजी हे कळत नाही, महाराष्ट्रातली निवडणूक आहे, महायुतीच्या सरकारमध्ये आम्ही काम करतोय, महायुती सरकारने आणलेल्या योजना ह्याची मी माहिती देतोय, त्याच्यातून लाभ मिळावा, बळ मिळावं हे सांगतोय, विकासाचं बोलतोय, केलेल्या कामाचं बोलतोय. मागं ज्या आमच्याकडनं आम्ही काही गोष्टीत कमी पडलो त्याचा लोकसभेला फटका बसला ते मान्य करतोय. चाललंय.
नाही नाही, पण मग तुम्ही आता या पुढच्या काळात काय तुम्ही याचा आता ही स्ट्रॅटेजी तुमची पुढे स्ट्रॅटेजीमध्ये आम्ही काय बघतो दादा?
ही स्ट्रॅटेजी, बटन दाबेपर्यंत ही स्ट्रॅटेजी.